Shri Swami Samarth. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची. तर चला बघूया. यासाठी लागणारे साहित्य. सर्वात पहिलं मी इथे 1 वाटी चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा चांगली पाण्यातून धुवून घ्यायची आहे आणि कुकरला लावायची आहे. कुकरला लावत असताना मी यामध्ये सोमट पाणी घातले आणि सोबतच हळद आणि थोडं तेल घालून कुकरला 4 ते 5 शिट्ट्या होऊन दिल्यात. तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये मीठ, हळद आणि तेल घालून चांगलं मिक्स करून घेतलंय आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये मैदाही घालू शकता, पण मी इथे मैदा वापरला नाहीये. पीठ मळून झाल्यानंतर ह्याला आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. नंतर डाळ शिजल्यानंतर आपल्याला ह्यातलं जे पाणी आहे ते साईडला काढून घ्यायचं आहे. यासाठी मी गाळणीतून पाणी काढून घेतलंय आणि हे जे पाणी आहे ह्याला येळवणी असेही म्हणतात. मी ही येळवणी कटाच्या आमटीला वापरणार आहे. एक टोप घेऊन त्यामध्ये डाळ घालायची आहे. गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये चिमटभर मीठ घालायचं आहे आणि 1 वाटी गूळ घालायचा आहे. सगळं चांगलं मिक्स करायचं आहे. आता गुळाला पाणी सुटेल, हीट लागल्यामुळे गुळाला पाणी सुटणार आहे. आपल्याला संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुंठ पावडर आणि वेलची पावडर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आपलं पुरण झालंय हे बघण्यासाठी आपण इथे त्यामध्ये चमचा उभा करून बघू शकतो. हलक्या हाताने चमचा असा उभा करायचा आहे. जर चमचा उभा राहिला तर समजायचं की पुरण झालंय करून. नंतर पुरण सोमट झाल्यानंतर मी मिक्सरला वाटून घेतले. एकदम मऊ बारीक असं वाटून घ्यायचंय. आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं ते काढून आपल्याला पीठ नरम करून घ्यायचंय. थोडंसं पाणी आणि तेल लावत लावत पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं. आता पोळ्या करायच्या आधी परत एकदा पीठ असं थोडंसं मळायचंय आणि एक गोळा करून आपल्याला जेवढा हवा आहे त्या मापाचा तुम्ही गोळा करू शकता. नंतर इथे पुरणचाही तेवढ्याच आकाराचा गोळा करायचा आहे. पिठामध्ये आपल्याला असं लावून घ्यायचं आहे आणि जे पीठ आहे त्याची आपल्याला वाटी करून घ्यायची आणि पुरण यामध्ये घालून असं गोल गोल करत वरतून अशा प्रकारे पिठाचं तोंड असं बंद करायचंय.
नंतर त्याला पीठ लावून पुरणपोळी हलक्या हाताने आपल्याला लाटायची. जोरात लाटली तर पुरणपोळी फाटायची शक्यता असते, म्हणून हलक्या हलक्या हाताने कडेकडेने लाटून घ्यायची. मी इथे तवा गरम करून घेतलाय, त्यावर आपल्याला पुरणपोळी घालायची आणि चांगली भाजून घ्यायची. जेव्हा पुरणपोळीला अशा फोड्या येतील तेव्हाच पलटायची, त्याच्या आधी पलटायची नाही. पुरणपोळी चांगली फुगली पाहिजे. नंतर दोन्ही साईडने तेल लावायचे आणि अशा प्रकारे आपली पुरणपोळी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.